भाऊ, निवांत आहे ना? निवांत असायला पाहिजे. तर विषय असा आहे की दोन हजार पंचवीसचा शांती महोत्सव कुठे होणार आहे? सांगलीमध्ये होणार आहे. हे तुम्ही बघू शकताय. इथे अ, प्रार्थना आहे, अ, आतापासून चालू होणार आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकताय सगळी अ, मांडव, स्टेज, ही पूर्ण अरेंजमेंट आता होणार आहे. आणि व्हिडिओला अ, खूप चांगला प्रश्न प्रतिसाद तुम्ही द्या. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. सगळे अपडेट शांती महोत्सव दोन हजार पंचवीसचे व्हिडिओ पूर्ण येणार आहेत माझ्या चॅनलवर. तर चला, व्हिडिओमध्ये भेटूया. चला.
सर्व समर्थ परमेश्वराच्या नावात तुम्हा सगळ्यांना अभिवादन. आणि एमओसी टीमच्या वतीनं आणि या क्रुसेडचे डायरेक्टर सन्मानित चोपडे बाळासाहेब यांच्या वतीनं आलेल्या वेगवेगळ्या सांगली जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या भागातील सेवकांचं, संतगणांचं आणि विश्वासणाऱ्या बंधू बहिणींचं मनापासून आजच्या मध्यस्थी प्रार्थनेमध्ये आम्ही स्वागत करत आहे. आणि देवबापाला धन्यवाद की तुमच्या सगळ्यांचा प्रवास परमेश्वरानं सुखाचा केला आणि ही जी सुंदर थोड्या वेळाची सहभागिता आहे, आज आम्ही विश्वास करतो की निश्चित आम्हाला आशीर्वाद करणारे आणि पुढे होणाऱ्या ज्या तीन दिवसाच्या सभा आहेत त्या सभा आशीर्वादित करणारी आजची सहभागिता आहे. यासोबत प्रार्थनापूर्वक आजच्या मध्यस्थी प्रार्थनेला सुरुवात करूया. मी विनंती करतो, आमच्यामध्ये सन्माननीय रेव्हरंड विशाल मोरे पाळसाहेब आहेत, ते पुढे येतील आणि आरंभीच्या प्रार्थनेत आमचं पुढारी पण करतील.
प्रार्थनेमध्ये असूया. स्वर्गीय सर्व समर्थ पवित्र अतिथोर दयाळू कृपाळू देव बापा, आम्ही तुझ्या चरणाजवळ स्वतःला नतमस्तक करतो, कारण प्रभू तू महान देव, आमचा पिता परमेश्वर आहे. पवित्र देव बापा परमेश्वरा, या जगाची जडणघडण करणारा तू देव आहेस. इतकं सामर्थ्य तुझ्यामध्ये असताना देव बापा.
Jesus, thank you Lord. आपण एक गीत म्हणून प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया. येशूने हमें छुड़ाया है पापों के जाल से. सर्वांना गीत येते? सर्वांनी टाळ्यांच्या द्वारे देवाच्या नावाला गौरव करूया. Hallelujah, hallelujah, hallelujah. यीशु ने हमें छुड़ाया है पापों के जाल से. यीशु ने हमें बचाया है शैतान के चाल से. यीशु ने हमें छुड़ाया है पापों के जाल से. यीशु ने हमें बचाया है शैतान के चाल से. तो गाओ हालेलुया. सर्वजण हात उंच करून गाओ हालेलुया, तो गाओ हालेलुया, तो गाओ हालेलुया. परत एकदा गाओ हालेलुया. हात असं उंच करून देवाच्या नावाला गौरव. गाओ हालेलुया रे, गाओ हालेलुया, तो गाओ
या वेदीसाठी, या स्टेजसाठी आपण हा जयघोष करणार आहोत. प्रभू येशू एका विशा विश्वासामध्ये, एका स्वरामध्ये आपण सर्वजण अ, हा जयघोष करणार आहोत. एक, दोन, तीन. Hallelujah! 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 बोलो बोलो यीशु मसीह की, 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 बोलो जिंदाबाद खुदा यीशु मसीह की, बोलो जिंदाबाद खुदा यीशु मसीह की.